अहो सगळ्या पक्षवाल्यानं मुद्दाम असे त्याचे हे उघडलेले इथं ऑफिस, अशा खोट्या बातम्या काही हवा करण्यासाठी याच्यासाठी.
हो, पक्षावाले देते ना हो, पक्षावाले काही करते, पण हे सर्वसामान्य माणूस हे काय करू शकतो का?
हा
ग्रामपंचायत गावापुरतं लेवल, गाव लेवलचं असतंय,
हा.
हे स्टेट लेवलचं राजकारण आहे. ह्याच्यात कोणाचं काय घेणं देणं, चला आपल्या गावचाच माणूस बरा आहे, कोणी असं म्हणत असतं ना.
हा. पण बरं गावातला बी उभा करताना मग कसा माणूस, कसा बघून माणूस उभा करणार?
हिशेब असतो मतदानाचा बी. कोणाच्या हाकेला हाक देतोय असा माणूस, जे काय कर गोरगरबाचे कामं करतोय असा माणूस उभा करायचा.
हा हा हा.
त्यांचे ते कामच असतात ना, जायचे यायचे, ते त्यांच्या त्यांच्यासाठी जाते ते.
नाही पण ते आमदार खासदारचे खरे कामं ते नाहीत ना दाजी. पण तिथं संसदेमध्ये हुशार माणसं बी गेली पाहिजे ना, आहे का नाही?
हो, पण ते नाही, पण ते लोकांना कुठं कळतंय? लोक ह्यालाच येडे झाले, येडे होतेत ना. असंच आला घेरकीमध्ये तेलोय चांगला, आला दारी आला ह्याच्या पाठ हात टाका तेवलंय चांगला.
हा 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 हा.
अरे बाबा, तुमचा विकास काय झालाय? विकास कामं बघा.
हॅलो दाजी, राम राम.
राम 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 राम, बोला.
काय चाललंय?
का ना आपलं बसलोय
काय पाऊस पाणी आहे का नाही?
आता असल्या रखराखरे रखराखरे उन्हात पाऊस असतो वय. ऊन विचारा ऊन आता.
<laughs> हो कर, पण मला वाटलं अवकाळी गिवकाळी पडला का कसा? हा
अहो काय ते पंजाबरावला सांगावं लागेल मग संदेश सोडा म्हणून एक.
अवकाळीचा हा, त्याने सोडल्यावर पडतो काय?
हो, <laughs> पुढं तुझं ना त्यांनी सोड्यावर.
<laughs> कस काय वातावरण मग? ऊन तापलेलं आहे म्हणल्यावर सगळं गरम असेल वातावरण तिकडं.
हा, इकडं वातावरण काय बरंच गरम आहे.
हम्म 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 हम्म.
उन्हाळा म्हणल्यावर कसं वातावरण असतं माहित नाही का?
हा ना, पुन्हा आता हे दुसरा बी हे सुरू झालाय ना, गरम हवा राजकारणाची.
हो, राजकारण बिगुल
हा, बिगुल बिगुल वाजलेत ना. तुमच्याकडे कसं काय बिगुल, कोणाचं वातावरण आहे?
वाजले बिगुल. आमच्याकडे काय आमचे पाटील.
बरं बर.
हा, सध्या आता दैवतच आपलं पाटील आहे काय.
हा हो ना.
हा, मग
मग मग बाकी राजकारणी लोकांची नाही का हवा काही?
राजकारणाची कोणाची हवा आहे कशाला आता तुम्ही बघत नाहीत का यूट्यूब चॅनल हे काय बघत नाहीत? माय व्हॉट्सअप फेसबुक.
आपण मी म्हणलं आता हे कसं आहे आता यूट्यूबवर चॅनलवर इकडं तिकडं ते कसं असतंय जरा थोडंसं मुद्दाम क्रिएट करून टाकलेलं असतंय. म्हणून म्हणलं आपलं खरोखर काय गावागावातली काय स्थिती आहे ते बघावं म्हणलं.
नाही नाही, मुद्दाम कसं काय कोणी टाकील मुद्दाम?
हा बाबा तुम्हाला माहित नाही, अहो सगळ्या पक्षवाल्यानं मुद्दाम असे त्याचे हे उघडलेले इथं ऑफिस, अशा खोट्या बातम्या काही हवा करण्यासाठी याच्यासाठी.
ज्याला उत्साह. अहो पक्षावाले देते ना हो, पक्षावाले काही करते, पण हे सर्वसामान्य माणूस हे काय करू शकतो का?
हा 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 हो हो हो.
ह्याला आपलाच आपलाच उला आपल्याला हे उत्साह आहे ना त्याला.
हा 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 आतून आहे समजा सगळ्याच्यात.
आणि मग सगळ्याच्या हृदयातूनच आहे आता.
हा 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 हम्म हम्म. बर, मग आता पोस्तोर जे आता पोस्तोर जे मोठमोठे नेते होते मग त्याचं काय आता?
हा, हृदयात
त्याचे तर गावात कार्यकर्ते असतील ना?
कायचे कार्यकर्ते आता दहा पाच टक्के असेल कार्यकर्ते. आता कायचे गावगाव कार्यकर्ते राहिले काय राहिले त्यांचा सगळे पाटलाचे झालेत माणसं आता.
हो का? बर बर बर.
हां,
पण मग गावात
ते गावगाव असे तर दहा पाच टक्के लोक तसे त्यांचे,
हां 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 हां
त्यांना सोडून देऊन काय बाकी पुन्हा काय त्यांना मग,
हां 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 हां.
आहे की नाही?
हो ना हो ना हो ना हो ना.
हो.
बर.
तर सध्या प्रतिसाद मानतात सध्या.
म्हणजे यंदा बरं बरं यंदा मग कोण हाणीन झेंडी तुमच्या इकडं?
आता झेंड्याचा काय ठरणार चोवीस तारखेला मिटिंगमध्ये काय ठरण ते ठरण.
बरं बर बर.
हां, चोवीस तारखेला मिटिंग आहे ना पाटलाची,
हो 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 हो.
त्या मिटिंगमध्ये ठरणार आता काय ठरायचं तर.
मग तुम्ही जाणार आहेत का मीटिंगला?
जाणार आहे का म्हणजे सगळ्यात नेणार आहे गावातून सगळ्या मित्र मित्र कंपनीला ह्याला त्याला सगळ्याला.
सगळ्यात घेऊन जाणार आहेत होय?
आणि मग मी तर जाणार जाणार, सगळ्या सोबत घेऊन जाणार.
हां. आणि मग जाण्या येण्याची काय व्यवस्था?
जायचं काय असं म्हणजे आपण आपलंच करायचं ना, आपण आपलंच न्यायचं.
पण आता अहो पण जर समजा चांगल्या राजकारणी लोकांच्या ह्याच्या सभा असल्या तर त्याची वाहनं येते हे होतेत ना.
हां, त्यांच्या वाहनाचं काय करायचं आपल्याला आता?
नाही नाही ते येतेत मग आता तुम्हाला असं घरून घरून खर्च करून जायला यायला परवडतंय का?
त्यांचे वाहनं ते का घरून पैसे का? हां, परवडतं का म्हणजे आता ते देव माणूस ना, ते सगळे लावले आता भाकरी टुकट्याला भाकरी कुटकुड्या लावायचे माझे पोरं आता सध्या त्यांनी. हे कुणबी नोंदी हे सापडल्या को कोणामुळे सापडल्या?
हम्म हम्म हम्म. हां. सापडल्यात का?
आणि मग कोणामुळे सापडल्या कुणबी नोंदी?
नाही पण सापडल्यात का?
हो, सापडल्यात ना.
बरं
हा, सर्टिफिकेट भेटले आम्हाला काही काहीला कुणबी नोंदीचे.
बरं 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 बरं.
हो, ज्या माणसाने आपलं भलं केलं त्यासाठी काही करायला तयार तयार आहे माणूस ह्यो
हम्म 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 हम्म.
समाज.
हो ना हो ना हो ना हो ना हो ना हो ना हो ना.
आणि मग
पण मग आता आता बस्तोरच्या राजकारणी लोकांनी बी तुमच्यासाठी काहीतरी केलेलं असेल ना?
केलं असं त्यांनी काय थोडंफार,
हां
पण थोडंफार केलं ते काय धरतेस काय एवढं ध्यानात. हे महत्वाचं काय महत्वाची गोष्ट ह्यांनी केली नाही आरक्षणाची.
हां हां हां. मग जेव्हा केलं समजा तेव्हा मतदान बी केलं त्याला असं म्हणायचं समजा.
हो, त्यांनी केलं, त्यांचं फेडून बी टाकलं आपण
हम्म हम्म. हां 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 हां
मतदानाच्या रूपामध्ये फेडून टाकलं ना आपण त्यांचं कर्ज,
हां हां बरोबर.
आहे की नाही?
हो ना हो ना.
हम्म.
मग समजा यंदा हवा वेगळीच आहे समजा तुमच्याकडं.
यंदा काय, यंदा सगळं यंदा वेगळंच आहे.
हम्म हम्म.
यंदा अख्खा महाराष्ट्र वेगळा दिसतोय सगळा.
हो का? हम्म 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 हम्म.
हा, ते फिरत नाहीत का जरा लांब लांब कुंकड जरा इकडं तिकडं बघत नाहीत?
नाही ना, काय फिरण्यातच येत नाही का आता काय फिरायला अं, पैसे लागत आहेत ना हो फिरायला.
पैशाचं काय, पैसे लागत असे पण फिरायचं असतंय, बघायचं आपल्या पाटलाचं कसं आहे कसं नाही.
हां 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 हां. नाही बरोबर आहे.
सध्या सगळा दराराच पाटलाचा आहे सगळा.
पण असंच फोन केल्यावर बी ज्या गोष्टी माहीत होत्या त्याला पैसे कशाला लई खर्चायचे? हे आपलं आहे का नाही?
हा, हे पक्क आहे माझं. हो हो हो, हे बी खरं आहे तुमचं.
हां, उगा आपलं फोनवर आता सगळे मोबाईलमध्ये तुम्ही म्हणले तसं मोबाईलमध्येच माहीत व्हायला लागलंय ना.
बरोबर आहे, बरोबर. हो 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 हो
म्हणून तर मग म्हणलं फोन केलाय की मला आता कसं आहे तुम्ही गंगथडीचे माणसं आहे की नाही?
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो हो.
मग तुम्ही होते का आंदोलनामध्ये त्या हिस्सा तुमच्या गावचा?
कुठं?
म्हणजे ते गंगथडीच्या काहीतरी एकशे तेवीस का काय गावानं काहीतरी केलेलं होतं ना आंदोलन उभा,
हो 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 हो
मग त्याच्यात तुमचा वाटा होता का?
हो मग.
हम्म बरं, तुमच्या गावाचा होता का म्हणतो मी?
नाही, आमच्या गावाचं नव्हतं ते, दुसरे पलीकडचे गाव होते थोडेफार जरा.
असं आहे का?
हां हां हां.
हां हां हां, मला वाटलं का तुमचं बी गाव होतं त्याच्यामध्ये.
नाही, आमचं गाव नव्हतं.
बरं बरं बरं. मग यंदा समजा राजकारणामध्ये आता यंदा तुम्ही बाकी चिन्ह कोणतेच बघणार नाहीत.
नाही नाही, यंदा कोणतेच नाही. आता पाटील म्हणते तेच.
बरं, मग तुम्ही उभा राहणार आहेत का?
चालली तयारी, आता बघू काय होतंय तर.
बरं, आणि उभा राहायचं म्हणल्यावर त्याला डिपॉझिट किती असतंय?
हो. डिपॉझिटमध्ये पंचवीस हजार असतंय.
मग आता पंचवीस हजार भरायला अशा दुष्काळामध्ये परवडतंय का?
पट्टी तयार करायची आणि काय तर लगेच.
बरं, म्हणजे शिंगपट्टी करायची समजा, चंदा गोळा करायचा.
हो, आज पट्टी गोळा करायची आणि भरायचा फॉर्म. हो, चंदा गोळा करून भरायचे फॉर्म भरायचं त्याला काय.
हां हां, बरं बरं बरं.
हां.
मग सगळ्यात मिळून समजा साम सामूहिक उमेदवार.
हो, सामूहिक उमेदवार आपल्या गावातला.
हो हो हो. मग सगळ्या गावात एकमत होईन का?
आणि मग
आता पण ग्रामपंचायतला होत नाही, हे एका घरातून दोन दोन उभा राहते तर.
ग्रामपंचायत वेगळं असतंय.
हां
ग्रामपंचायत गावापुरतं लेवल, गाव लेवलचं असतंय.
हां
हे स्टेट लेवलचं राजकारण आहे. ह्याच्यात कोणाचं काय घेणं देणं, चला आपल्या गावचाच माणूस बरा आहे, कोणी असं म्हणत असतं ना.
हां. हो म्हणत असते. हो हो हो
हां, कोणाला वाटतं जवळचाच बरा आहे.
हो हो. पण बरं, गावातला बी उभा करताना मग कसा माणूस, कसा बघून माणूस उभा करणार?
हे हिशोब असतो मतदानाचा बी. हे सामाजिक कार्यकर्ता म्हणून बघू बघू असं बघून उभा करायचा.
हा का कसा बी कोणी बी उभा करायचा असं तर नाही ना?
जे बाबा कधी बी नाही नाही, असं बी नाही. ते बी कोणी बी कोणाच्या बी दुःखासुखात सहभागी होतोय, कोणाच्या हाकेला हाक देतोय, असा माणूस जे काय कर गोरगरबाचे कामं करतोय, असा माणूस उभा करायचा.
हां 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 हां. हं, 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 हं. म्हणजे लोकांच्या कामी आला पाहिजे असा.
हा, लोकांच्या कामी आला पाहिजे.
हां, मग आता पस्तोरचे हे जे बाकी आमदार खासदार येतं हे बी सगळे असेच लोकांच्या कामी येतात ना?
हां,
म्हणजे लग्नाला जातेत, मैतीला जातेत, कुठं काही तुमच्या इथं वास्तुशांती असली त्याला येतेत, कुठं काय काय जत्रा करतेत.
कशा लोकांच्या त्यांचे ते कामच असतात उली दिली, त्यांचे ते कामच असतात ना, जायचे यायचे, ते त्यांच्या त्याच्यासाठी जाते ते.
नाही पण ते आमदार खासदारचे खरे कामं ते नाहीत ना दाजी.
पण ते नाहीत, पण ते लोकांना कुठं कळतंय. लोक ह्यालाच येडे झाले, येडे होतेत ना. असंच आला घरी की म्हणजे तेलोय चांगला, आला दारी आला ह्याच्या पाठीवर हात टाका तेवलंय चांगला.
हां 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 हां
अरे बाबा, तुमचा विकास काय झाला आहे? विकास कामं बघा.
हां.
विकास कामं महत्वाचे आहेत का पाठीवर हात टाकलेली महत्वाची?
मग हो ना, आता ते आपल्या लोकांना कळायला पाहिजे आणि म्हणजे खरे कामं कोणते आहेत.
हां, आपल्या लोकांना कळाच ना झालंय काय.
मग तिथं संसदेमध्ये हुशार माणसं बी गेली पाहिजे ना, आहे की नाही?
हो.
ज्याला ते सगळं कळलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, तिथं कोणते प्रश्न मांडायचे हे कळलं पाहिजे, आहे की नाही?
हां. हो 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 हो.
हां, का साहेब लई लग्नाला येते, दर लग्नाला त्याच्या घरचं कोणी ना कोणीतरी येतंय, मैतीला हजर राहतेत, असं म्हणून.
कसल्या काय उपयोगात त्याच्या? त्याला वरिष्ठ संसदेत बोलताच आहे ना.
हो
आणि नुसतं जिकडे लागणार येतो तिकडे लागणार जातो, ह्याच्यावर निवडून द्यायला जमत नसतंय ना.
हो नाही ना. बरं आता तुमच्या गावातून जे ज्याला उभा करतान त्याला बोलता येतंय का आधी बघितलंय का?
हो हो.
पण त्याला पण ते मांडता येईल का, बोलता येईल?
हा, चांगला वक्ता आहे आमचा देवन, चांगला वक्ता आहे आमचा.
हं असं आहे का?
आणि मग
वाचताय बरं, म्हणजे माणूस बी ठरलाय समजा तुमचा.
हा
बर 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 बर. मग आता बरं इतके दिवस फिरायचं म्हणल्यावर कपडे बी असे ढवळे फॅक लागत आहेत.
फिरायचं कशाला?
हां प्रचाराला
प्रचार आपल्या गावातच करायचा आहे, प्रचार कुठं करायचा आहे?
हां करायचंच नाही का?
हा
अच्छा, म्हणजे गावापुरता उमेदवार उभा करायचा होय.
हा.
बरं, पण मग एकट्या गावाच्या मतावर निवडून नाही येणार दाजी तो.
आता प्रत्येक गावात उमेदवार उभे राहणार इथं.
प्रत्येक गावातून राहणार होय. बरं बरं.
आणि मग
हं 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 हं.
मग दुसऱ्या गावात उभं उमेदवार उभा राहिला त्याच्या गावात कशाला जायचं आहे आपण मग?
हो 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 हो. पण जर जास्त मतदान पडले तर पडलं ना.
ते आपल्याला येऊ द्यायचे नाही ना. हो, ते म्हणते आमच्या गावात उमेदवार तुम्ही कशाला आला आमच्या गावात,
हं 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 हं. बरोबर आहे. हो हो ना.
आहे का नाही?
हा.
हा, मग त्यांच्या गावात जायचंच नाही, आपल्या गावात प्रचार करायचा.
हं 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 हं. बरं, म्हणजे पक्क ठरलंय समजा तुमचं.
हो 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 हो.
बरं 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 चला.
आता चोवीस तारखेच्या बैठकीत काय निर्णय होतो त्याच्यावर अवलंबून राहील आता,
हो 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 हो. म्हणजे लोकशाहीमध्ये सगळ्यालाच उभं राहायचा आज हक्क आहे, अधिकार आहे, आहे की नाही?
आहे का नाही? हा, लोकशाहीमध्ये कोणाचा अधिकार, कोणाला अधिकार आहे, सगळ्याचा अधिकार आहे.
अधिकार आहे आणि हे पण आहे, है ना, आपलं कर्तव्य पण आहे लोकशाही मजबूत करणं, आहे की नाही?
हो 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 ना मग.
हं हं. बरं, त्याच्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. हं.
धन्यवाद धन्यवाद.
हा दाजी, मी राजकुमार तांगडे बोलतोय ॲग्रोवनच्या शिराळा गप्पाच्या माध्यमातून.
हा, नमस्कार नमस्कार.
हा हो, मला ना बंडू दाजीने तुमचा नंबर दिला, मला बरं वाटलं.
ठीक आहे ठीक आहे.
हं? चालेल, ओके.
बरं बरं बरं.
हो हो हो.
धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद.